लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जान्हवीने विश्वाच्या घरातल्या सर्वांचा निरोप घेतलेला असतो. त्यानंतर तिने हट्टच केलेला असतो की आजोबांनासुद्धा कार्यक्रमाला घेऊन जायचं आहे, त्यांना बरं वाटेल, आजोबांची सगळी काळजी मी घेईल असं तिने प्रॉमिस ललिताला दिलेलं असतं. त्याच्यामुळे आता विश्वाचे आजोबासुद्धा गाडेपाटलांच्या घरी कार्यक्रमासाठी पोहोचलेले असतात. इकडे लक्ष्मी, श्रीनिवास, सिंचना, हरीश आणि सर्वच जण गाडेपाटलांच्या घरी कार्यक्रमासाठी पोहोचलेले असतात. आता मात्र सिद्धू हा सिद्धू महाशिवरात्रीच्या उत्सवासाठी महादेवांची पिंड आणायला गेलेला असतो आणि त्याचा जोरदार ॲक्सिडेंट निलांबरीने घडवलेला असतो. त्यानंतर सिद्धू आता या सर्वातनं अगदी धाडसातनं बाहेर पडणार आहे आणि त्याला साथ देणार आहे विश्वा. विश्वा आणि सिद्धू मिळून आता महादेवांची भली मोठी पिंड घेऊन त्यांचं गाडेपाटलांच्या घरी आगमन होणार आहे. इकडे आता ललिता आणि लक्ष्मीची भेट झालेली असते. आजोबांना थोडासा त्रास होऊ लागल्यामुळं आजोबा एका रूममध्ये आराम करत असतात, परंतु आजोबांना लक्ष्मीचा आवाज ओळखायला येतो आहे. त्याच्यामुळे आजोबांनी मुद्दाम आता तांब्या पाडण्याचं नाटक केलेलं असतं आणि लक्ष्मी म्हणते की वहिनी, मला रूममधून आतमधून कसला तरी आवाज येतो आहे. आणि लक्ष्मी ज्यावेळेस रूम उघडते तेव्हा तिला बाबांना पाहून खूप मोठा धक्का बसतोय, कारण की बाबांची अशी झालेली अवस्था लक्ष्मीला अजिबात माहीत नसती. तिचं लग्न झाल्यावर पुढे बाबांचं काय झालं हेच तिला माहिती नसतं आणि त्याच्यामुळे आपल्यामुळे अशी बाबांची अवस्था झाली आहे म्हणून लक्ष्मीला फार वाईट वाटतं. काय आता बाबा आपल्या मुलीला लक्ष्मीला माफ करतील का आणि विश्वाला आणि जान्हवीला सत्य समजेल का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता जयंत जान्हवीला कधी भेटतोय याची वाट पाहत असतो.